नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नारद मुनी इकडे परशुरामांना भेटतात आणि त्यांना सगळी घडलेली परिस्थिती सांगू लागतात. तुमचं आश्रमात जाणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही लवकर निघा. आणि परशुराम मात्र आता फारच काळजीत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सहस्र अर्जुन मात्र त्याच्या सैनिकांना आज्ञा देतो की काही झालं तरी आता ते जल मात्र तिथून घेऊन जाता कामा नये. तर तेव्हा मात्र इकडे रेणुका शिव मंदिरापर्यंत पोहोचते आणि शिवलिंगाला अभिषेकही करते आणि ते जल मात्र तिथून घेण्यासाठी आता ती हात पुढे करते आणि देवाला प्रार्थना करते की यामध्ये तुझा आशीर्वाद असू दे. त्यानंतर ते जल घेऊन ती पुढे निघून जाते. जल घेऊन जाताना मात्र पुन्हा सैनिक आडवे येतात आणि तू इथून जाऊ शकत नाही असं म्हणून तिच्या हातातलं ते जल ते अगदी फेकून देतात आणि सांडवून पण जातात. त्यामुळे आता रेणुका मातेला खूपच आश्चर्य वाटतं आणि आता आपल्या मुलांचा जीव कसा वाचणार या गोष्टीचा ती विचार करू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.